तर मग आता नवव्या अध्यायावर येऊ. महत्वाचा आपला पोर्शन संपतो या गुरुचरित्रातला. तुम्ही सगळा अभ्यास करा, दहा दहा वेळा वाचा गुरुचरित्र मराठी कथासार आणि पुन्हा ग्रंथकारात लावा, सगळीजण ऐका, म्हणजे शंभर टक्के आपल्याला ज्ञानप्राप्ती होईल. मग मात्र महाराजांची दाही दिशेला कीर्ती झाली. आणि त्या नवव्या अध्यायात शब्द दिलता परटाला, तुझी आणि माझी भेट होईल, दिलता का? आता ते दिलेला शब्द कुठल्या जन्मात दिलता? श्रीपाद वल्लभ अवतरात. तो जन्म आता काशी ही फिरून महाराज आलं, कितीतरी वर्ष झालतं, आणि आता तो राजा बी वयस्कर झाला असेल का नाही? आता त्या राजाची आणि महाराजांची भेट बघा कशी घडली. दिलेला शब्द भगवंत कसा खरा करते ते ह्याचा बी आपण अभ्यास करा. विज्ञान सायन्स बरोबर आहे, पण हे गुरुचरित्राचं बी टेली करायला शिका. तर आता महाराज गाणगापूरला होते त्यावेळी तो परीट वयस्कर झालता, राजा झालेला होता, आणि त्याची भेट काय फोन नव्हतं, कॉन्टॅक्ट नव्हतं त्यावेळी महाराजांचं. तर त्याची भेट व्हायसाठी महाराजांच्या लीला बघा, त्याच्या मांडीला गाठ झाली, स्फोट स्फोटक म्हणलंय गुरुचरित्रात. आणि ती गाठ म्हणजे अशी झाली की एक क्षण वेदना थांबणे त्याच्या, ठणका म्हणजे सगळा ठणकाच चालू होता त्यांच्यात. आता तो राजा केवढा बनवला असेल कल्पना केली का? बिदर कुणी बघितलंय का? जरा गेलंय का कोण बिदरला? नाही का? आतापर्यंत तर बिदरला कोण गेलेलं मला तर आतापर्यंत तरी आलं नाही. म्हणजे घर सोडून जातात का नाही लोक कुणास ठाऊक. तर पंचावन्न किलोमीटरची तटबंदी असणारं राज्य होतं. किती किलोमीटर? एवढा मोठा राजा बनवला होता, एवढं एवढं गाव दिलं नव्हतं, पंचावन्न किलोमीटरची तटबंदी असणारं त्याचं राज्य होतं तिथं बिदरचं. आणि एवढा मोठा राजा, त्याच्यात काय वैद्य हकीम कमी होतं का? अनेक वैद्य हकीम होतं, सगळ्यांनी प्रयत्न केलं, सगळं बघितलं, कुठलाही इलाज चालला ना. त्यावेळी तो राजा सगळ्या धर्माला मानणारा होता तो, का तर पूर्वजन्मात परीट असल्यामुळं त्यांना पुन्हा शेवट ब्राह्मण कुटुंब बी होती त्याच्या दरबारात, त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितले की तुम्ही तर उपाय सुचवा बाबा. त्यावेळी त्यांनी सांगितले की राजा एक उपाय आहे, पण तुला जमल का? सांगा म्हणले काय असेल ती. तर त्यावेळी त्यांनी सांगितले की नरसिंह सरस्वती महाराज गाणगापूरला आहे ती, जर तू त्यांच्या दर्शनाला गेलास तर ह्या व्याधीतनं मुक्त होईल. राजा म्हणला उद्याच्यालाच जाऊया. पोटात गोळा यायला लागला म्हणजे आपण कुठली जातपात डॉक्टरांची बघतो का? अनेक दिवस सण होईना म्हणल्यावर राजा म्हणला उद्याच्यालाच जाऊया. सैन्य घेऊन राजा गाणगापुरात गाणगापुरात आला दुसऱ्या दिवशी. आल्यानंतर महाराज कुठं आहेत विचारायला लागला. लोक सांगना ती का तर ही मुस्लिम राजा. पण शेवट सांगितले की महाराज संगमावर आहे ती. राजानं सैन्य तिथंच ठेवलं, अधिकारी घेतलं. जरा शांत बसत जावा तुम्ही, सेवेकरी जरा उठा बस करून जाऊ नका. नवीन येतायसा घेऊन शांत बसत जावा की. जरा सोनू खाली बस, तुला काय झालंय उठायला आणि बसायला, एक जागेला बसत जावा की.
काय त्यावेळी अधिकारी घेतलं, ग्रामस्थ घेतलं गावातलं, आणि तो राजा पालखीत बसून संगमावर गेला. संगमावर गेल्यानंतर मात्र राजानं, महाराज म्हणजे नरसिंह सरस्वती महाराज होते, तिथनं पालखीतनं उतरला, पुढं आला, वाकून अदबीनं नमस्कार केला. नमस्कार केल्या केल्या महाराजांनी त्याला ओळख दाखवली. त्यावेळी डायरेक्ट महाराज म्हणले, अरे म्हणले परटा रजका, एवढ्या दिवस कुठं होतास, का मला विसरलास, का माझी आठवण आली नाही? राजा इकडे इकडे बघायला लागला, परीट कुठं आहे? मागं बघतो तर ह्याच्याशिवाय कुणी उभा नाही. पुन्हा आणि विचारलं, अरे एवढा दिवस का विसरलास मला, का आठवण आली नाही? त्याच्या काय लक्षात येईना. त्यावेळी महाराजांनी त्याला पूर्वजन्मात ढकललं. पूर्वजन्म म्हणजे माहिती आहे का? काल झालेली मालिका आज दावली जात्या, रिप्ले म्हटलं तरी हरकत नाही. त्याला दाखवलं पूर्वजन्मात आपण परीट म्हणून कपडे कसे धुत होतो, ते राज्य वैभव बघून आपल्या मनात विकल्प कसा आला आणि आपल्याला राजाच्या पोटी कुणी जन्माला घातलं, की दोन मिनिटात त्याला पूर्वजन्म दावला. आणि पूर्वजन्मात कळल्यानंतर हात सोडलं आणि लोळायला लागला चरणापाशी. का तर एकमेकाची एकमेकाला खुणगाठ पटली. मग महाराजांनी मात्र आनंदानं विचारलं, का आलायस बाबा? त्यावेळी त्यानं सांगितलं की महाराज माझ्या मांडीला गाठ झाल्या, काय केल्यानं वेदना थांबना त्या. उठ म्हणले, बघूया गाठ. उठून बघतोय तर गाठ गायब. एकदा बघतोय, दोनदा बघतोय, तीनदा बघतोय, गाठ गायब. गाठ गायब झाल्यानंतर पुन्हा राजा लोळायला लागला. आता काय दुखायला लागलं बाबा म्हटले, तर महाराज माझं दुखत नाही काय, मग का लोळतोयस? तर त्यावेळी त्यानं सांगितलं की महाराज आता माझी एक विनंती आहे. बघा त्या राजानं मुस्लिम काय विनंती केली की महाराज जे तुम्ही राज्य दिलंय बिदरचं, ती एक वेळ या, अवलोकन करा, बघा आणि माझ्या कुटुंबाला आशीर्वाद द्या, एवढीच माझी विनंती आहे. योग्य होते का अयोग्य? तर त्यावेळी पन्नासाव्या अध्यायात अभ्यास करून बघा, एवढ्या मोठ्या पंचावन्न किलोमीटरचं राजवाडा असणार म्हणजे तटबंदी असणारा कितीतरी मोठं राजमहाल आहे. बघून या बिदरला कधी तर जाऊन, आता पडलंय पण ती एरिया बघायला येतोय. एवढ्या मोठ्या राजाला स्पष्ट शब्दात महाराजांनी सांगितलं, तुम्ही म्हणले मुस्लिम कुटुंब आहेसा, खाणारे पिणारे लोक आहेसा तुम्ही, आणि अशा राज्यात सुद्धा मला यायची आवश्यकता नाही. एवढ्या मोठ्या राजाला हे उत्तर दिलंय की गुरुचरित्रात जरा अभ्यास करायला शिका आणि ताळ्यात या. त्यावेळी राजानं युक्तिवाद केला. बघा त्याला मी मानतो, वकिलापेक्षा तो श्रेष्ठ म्हणायला काय हरकत नाही. तसं महाराज बोलल्यानंतर तो म्हणला, महाराज मी पूर्वजन्माचा परीट म्हणून बघताय का नाही, बरोबर आहे का? तुम्ही मला मुस्लिम कुटुंबातला राजा बनवलंय, ह्यात माझा कुठलाही दोष नाही. तर एक वेळ यावं तुम्ही, राज्य अवलोकन करा, माझ्या परिवाराला आशीर्वाद द्या. आणि त्यानंतर तो काय म्हणलाय बघा दुसऱ्या स्टेपला, त्यानंतर मी संन्यास दीक्षा घेऊन तुमच्या सोबत यायला तयार आहे. केवढं मोठं राज्य सोडून, पंचावन्न किलोमीटरचं राज्य सोडून संन्यास दीक्षा घेऊन यायला तयार आहे. राजाला मानलं पाहिजे का नाही?
एवढं मोठं राज्य त्याग करून संन्यास दीक्षा घेऊन यायची तयारी ठेवली. देव भाव बघत असते ते माऊली, संपत्ती ऐश्वर बघत नाहीत. आपलं परिवार यात संपायला लागलं, असंख्य अडचणीत आपण मरायला लागलोय, तरी आपल्याला मांसाहार आणि मद्यपान सुटत आणि आम्हाला देव पाहिजे. ती कसं मिळतील देव सांगा बरं. भाव जरा बदला, आता तरी निदान बदला, कळल्यावर तरी आपण कसं वागायचं हे तुमच्या तुम्ही ठरवू शकता. मग मात्र महाराज त्याचं भाव बघितलं की एवढे त्यागी वृत्ती त्याची संन्यास दीक्षा घ्यायची ठेवल्यावर, मग मात्र महाराज म्हणले तू पुढं जा म्हणले, मी अमक्या अमक्या दिवशी बिदरला येतो जा म्हणले. तो तिथनं गेला राजा. पुढं गुढी तोरणं उभा केली. मुस्लिम राज्यात गुढी तोरणं केलेला उल्लेख आहे, कुणी वाचला असेल त्यांनी हात वर करा. आहे का गुरुचरित्रात? नीट वाचत जावा शब्द. गुढी तोरणं उभा केली, सगळी लोक त्यांच्या धर्माची नावं ठेवायला लागले, तू धर्म भ्रष्ट केला, तुमचं काय असायचं ते असू द्या, सगळं देव सारखं आहे ते, मला जे अनुभव आलाय ते देव मी मानतो. मग मात्र महाराज तिथं पापविनाशी तीर्थ म्हणून नाही बिदरला, आता कधी गेला तर जावा. त्या ठिकाणी महाराजांचं आगमन झालं आणि गेल्यानंतर राजाला कळलं की महाराज आले. ती राजानं सैन्य घेतलं, एक दीड दोन किलोमीटरचं अंतर आहे, सैन्य घेतलं आणि तिथं आला. स्वतः महाराजांना पालखीत बसवलं, स्वतः पादुका हातात घेतल्या आणि महाराजांना राजमहालात घेऊन गेला. उच्च सगळं सिंह सगळं राज्य दावलं फिरून, उच्च सिंहासन महाराजांना दिलं आणि सगळ्या कुटुंबाला आरती करायला लावली, दर्शन घ्यायला लावलं. आणि मग मात्र त्यानं विचारलं, जे शब्द गाणगापुरात वापरला तो शब्द विचारला, महाराज मी तुमच्यासोबत संन्यास दीक्षा घेऊन आत्ता येऊ का? हे सुद्धा मानायला पाहिजे आपण. बघा, अभ्यास करा. महाराज कुणाचा असं घेत नाही. आत्ता येऊ नकोस म्हणले, तू श्रीशैल्य मल्लिकार्जुनला अमक्या अमक्या कालावधीनंतर ये म्हणले, गाणगापूरला येऊ नको. आणि मग मी आता जातोय म्हणले. आणि तिथनं महाराज आले माऊली गाणगापूरला. आणि आल्यानंतर महाराजांनी जी त्यांचे चार पाच शिष्य होते ठराविक मोठे म्हणजे मुख्य शिष्य, त्यांना बोलवलं आणि त्यांना सांगितलं की बाबा मी आत्ता काय थांबू शकत नाही. लोक म्हणले काय झालं, तो राजा काय तुम्हाला बोलला का? महाराज म्हणले राजाची काय मजाल आहे. मग कशासाठी म्हणले तुम्ही गेल्यावर आम्ही कशाला राहू, आमच्या जीवनात अर्थ काय? त्यावेळी महाराजांनी उत्तर काय दिलंय हे बी तुम्ही गुरुचरित्रात माऊली वाचा. मी मांसाहाराबद्दल बोलतोय म्हणजे गुरुचरित्र आहे म्हणून बोलतोय, माझ्या पदरचा एकही शब्द मी बोलत नाही. त्यावेळी महाराजांनी देव गुप्त का झालं, आज सुद्धा आपल्या घरात देव का येत नाही ती, हे जर ह्यातनं गुरुचरित्रातला पन्नासावा अध्याय वाचा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. महाराजांनी सांगितले की मुस्लिम कुटुंब आहे ती म्हणजे राजा, आता माझा महिमा वाढलाय म्हणला सगळीकडे. त्यावेळी मुस्लिम कुटुंब होतं का नाही? सातशे आठशे वर्षापूर्वी यवन सत्ता होती त्यावेळची, इतिहास बघा काढून. आणि ही असंख्य लोक, ही खाणारे पिणारे लोक आता गाणगापूरला माझ्या दर्शनाला आणि माझ्या ह्याच्यासाठी येतील भेटीला. त्यामुळे ही खाऊन पिऊन येणारी लोक असतील, खाणारी पिणारी जर लोक आली तर ह्या लोकांचा मला त्रास होईल ते होईलच स्वतःला, अधिक तुम्हाला म्हणजे गाणगापूर वासियांना म्हणजे तुम्हा सगळ्या लोकांना सुद्धा ह्या यवन मंडळींचा खाणाऱ्या पिणाऱ्या लोकांचा त्रास होईल. म्हणून म्हणले मी या ठिकाणी निर्गुण पादुका निर्माण करतो. ज्यावेळी तुम्ही सतभक्त इच्छिला, अंतकरणातल्या भावानं इच्छिला, त्यावेळी मी तुम्हाला गुप्त रूपानं दर्शन देत जाईन. आणि त्यावेळी महाराजांनी गुप्त रूपाचं कार्य घेतलं. देव गायब कशानं झालं कळलं का? मांसाहार आणि मद्यपानाला वैतागून देव गुप्त झालं. आज सुद्धा आपण वाडीला, औदमपूरला प्रत्येक मंदिरात देव तुमच्या माझ्यासारखं भेटलं असतं, एका मिनिटात सगळ्या दुनियाची व्यवस्था झाली असती का नाही? गुप्त करायला लावलं कशामुळं? मांसाहार आणि मद्यपानामुळं. आणि मग आपलं आपल्याला भटकायला लागायला लागलंय आता, देव कुठं आहे ती का भेटते ती का देव कुठं?